नवरात्र आली की आपल्या घरोघरी देवीची पूजा होते. ढोल ताशांचा गजर, आरास, फुलं, रांगोळी, देवीचं स्तवन, आरत्या, सगळीकडे भक्तिभाव दिसतो. आपण देवीचं रूप म्हणजे शक्ती, लक्ष्मी, सरस्वती यांना मानतो. पण एक प्रश्न विचारू का? आपल्या घरातली खरी लक्ष्मी म्हणजेच आई, बहीण, सून, पत्नी, मुलगी हिचा आपण किती मान राखतो? नमस्कार सगळ्यांना, बाईच्या कट्ट्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. नवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा विषय नवरात्रीशीच रिलेटेड आहे. आजचा विषय आहे खूप गंभीर पण खूप महत्त्वाचा सुद्धा, आणि तो आहे आपल्या घरात असलेल्या लक्ष्मींचं महत्त्व. चला तर कट्ट्यावर बसूया. आपण देवीला अष्टभुजा मानतो, म्हणजेच तिच्या 8 हातात 8 वेगवेगळ्या प्रकारची शक्ती असते. पण आपल्या घरची लक्ष्मी म्हणजेच आपल्या घरची बाई हिला हात किती तर 2. पण ती काम किती करते? सकाळपासून रात्री झोपतपर्यंत ती सतत चालू असते. सगळ्यांसाठी जेवण बनवते, मुलांची काळजी घेते, घर संसार सांभाळते, घर स्वच्छ ठेवते, तुमचं सगळं संसार सांभाळते. त्यानंतर नोकरी करून आपल्या नवऱ्याला आर्थिक हातभार सुद्धा लावते. आई सकाळी उठून सगळ्यांसाठी स्वयंपाक करते, स्वतः दमून सुद्धा आधी ती मुलांना जेवू घालते. पत्नी कामावरून थकून आली तरीही ती घरकामाला बाजूला ठेवत नाही. मुलगी आपले स्वप्न थोडे थांबवते कारण तिला आपल्या आईवडिलांना मदत करायची असते. आणि सून लग्न होऊन एका अनोळखी घरी पाऊल टाकते. आपल्या आईवडिलाचं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाऊन त्या घराला आपलं घर मानते. दुसऱ्या दिवसापासूनच ती त्या घरातल्या लोकांना सुद्धा आपलंसं समजू लागते. पण अनेकदा तिला परकी म्हणून वागवलं जातं. सासू सुनेचं तर उदाहरण मात्र रोजचं आहे. एकीकडे सासू स्वतःला घरची मोठी लक्ष्मी मानते, पण घरात आलेली नवीन लक्ष्मी म्हणजेच सून तिचं महत्त्व मात्र कमी करत बसते. रोज देवीसमोर 8ही दिवस हात जोडून दोघीही उभे असतात, पण एकमेकींच्या मनात मात्र अहंकार ठेवतात. हा विरोधाभास नाही का? काही सासवा देवीला रोज वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य चढवतात, पण घरी आलेली लक्ष्मी जी थकून आहे, जी कामावरून खूप दमलेली आहे, तिला एक ग्लास पाणी द्यायला सुद्धा त्यांचा अहंकार मध्ये आणतात. देवीला मात्र रोज नवीन अलंकार, नवीन साड्या असतात, पण आपल्या घरची सून जी आहे तिला आपण एका कपड्याला सुद्धा विचारत नाही.
त्याचसोबत आपल्याकडे काही सुनासुद्धा अशा आहेत ज्या देवांसाठी वेगवेगळे ताट तयार करतील नैवेद्याचं, पण आपल्या घरी असलेल्या सासू सासऱ्यांना मात्र जेवण घालायला त्यांना कंटाळा येतो. तसंच सुना पूजेसाठी कितीतरी पैसे खर्च करतील, पण बिमार असलेल्या सासू सासऱ्यांना त्यांना दवाखान्यात न्यायला टाईम नसतो. तसंच तुम्हाला अजून एक उदाहरण देते. उदाहरण आहे मोलकरींचं. मोलकरीण बाया त्यासुद्धा कोणाच्या तरी घरच्या लक्ष्मीच आहे, पण त्यांना आपण कसं वागवतो? आपल्या घरी त्या रोज कामाला येतात, बिचारा झाडू मारतात, पोछा करतात, आपले खरकटे भांडेसुद्धा घासतात, पण आपण त्यांना कपभर चहाला सुद्धा विचारत नाही. जर सगळ्या बायांनी एकमेकींना देवीचं रूप मानलं तर घरात कधी भांडणं होणारच नाही. सदैव तुमच्या घरात समृद्धी आणि लक्ष्मी वास करेल. कारण घरातली खरी पूजा म्हणजे देवीला फुलं अर्पण करणं नाही, तर आपल्या घरात असलेल्या लक्ष्मी म्हणजेच आपली आई, पत्नी, सून, मुलगी हिला सन्मान देणं आहे. आता नवरात्र संपायला आली आहे, तर या नवरात्रीला आपण सगळ्यांनी संकल्प करूया की ज्या श्रद्धेने आपण देवीची पूजा करतो त्याच श्रद्धेने आपण आपल्या घरची लक्ष्मी म्हणजेच सासू असो किंवा सून, आई असो किंवा मुलगी, त्यांचा आदर करायला विसरणार नाही. कारण ज्या घरची लक्ष्मी आनंदी असते ते घर नेहमी सुखी संपन्न असते. नमस्कार.